नमस्कार. सध्या सगळं वातावरण कोविडमय झालं आहे. जिथे जाल तिथे एकच विषय आणि तो म्हणजे कोविड. आपले नातेवाईक किंवा जवळची व्यक्ती ज्यावेळेला कोविड पॉझिटिव्ह येते त्यावेळेला एक भीतीचं वातावरण निर्माण होतं. नक्की कशाला घाबरतोय आपण, कसली भीती आहे ही, नक्की कोविड म्हणजे काय आहे? तर ते एक इन्फेक्शन आहे. जसं सर्दी पडसं होतं तसंच हा कोविड आहे. सर्दी पडशाचंच एक वेगळं व्हर्जन म्हणू आपण. सर्दी पडसं जेव्हा होतं तेव्हा काय होतं, ताप येतो, सर्दी होते, खोकला होतो, अंग दुखतं आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण 3-4 दिवसांमध्ये बरे होतो. याची ऑलरेडी सवय आहे आपल्याला. फक्त कोविड हे काय आहे की ह्याला बरं व्हायला लागणारा कालावधी थोडासा जास्त आहे. एक 12-14 दिवसांमध्ये कोविड देखील बरा होतो आणि तीच लक्षणं सगळी कोविडमध्ये आहेत. आता होम क्वारंटाईन आपण होतो म्हणजे काय होतं नक्की, तर आपण विश्रांती घेतो. जितके दिवस त्याला बरं व्हायला द्यायला हवेत तितके दिवस आपण त्याला देतो आणि तो जातो आजार. पण ही जी भीती आहे ना, ही भीती काय करते तर ही भीती आपले सगळे प्रॉब्लेम्स वाढवते. आपल्याला इथे समजून घ्यायला हवंय, जेव्हा आपण घाबरतो, जेव्हा आपण अरे बापरे म्हणतो, त्यावेळेला ते सगळं जे प्रेशर येत आहे ना ते तुमच्या छातीवर येत आहे, तुमच्या अनाहत चक्रावर येत आहे आणि काय होतंय तर तुमचा श्वास अडतोय. हा श्वास म्हणजेच प्राणवायू ना, म्हणजेच ऑक्सिजन ना. हा ऑक्सिजन जेव्हा प्रत्येक सेलला कमी पडतो त्यावेळेला त्याची कार्यक्षमता आपण कमी करतोय. कशाने? तर त्या भीतीने. ही कार्यक्षमता कमी झाल्यानंतर शरीरामध्ये जे काही आजार आधीपासून असतील ते आजार वाढतात. याचं कारण काय? भीती. आज आपल्याला हेच समजून घ्यायला हवंय की ही भीती काय करते, तर ही भीती आपले प्रॉब्लेम्स वाढवते. जर आपण घाबरलो नाही तर कोरोना जसा येतो तसा जाणार आहे. किती दिवस हवेत त्याला? फक्त 14 दिवस. आणि तेवढं काय करायचं आपल्याला, तर पेशन्स ठेवायचे आहेत, पॉझिटिव्ह राहायचंय, विश्रांती घ्यायची आहे, चांगलं चुंगलं खायचंय, सात्विक, एवढंच करायचंय. मला सगळ्यांना आज हेच सांगायचंय की अगदी कोविडमधनं येणारा अशक्तपणा तो देखील जातो लवकर. आठवून बघा, चिकुनगुनिया नावाचा आजार होता, त्याच्यामुळे सांधे सगळे अफेक्ट व्हायचे आणि कित्येक काळ वर्षानुवर्ष लोकांना ते सहन करावं लागत होतं. उठता बसता येत नव्हतं, चालता फिरता येत नव्हतं. एवढा अशक्तपणा नाहीच आहे हा. म्हणजे याचा अशक्तपणा देखील तुलनेत कमी आणि तो लवकर बरा होणार आहे. आणि अशक्तपणा जायला काय लागतं? आहार, विहार आणि विचार. आपल्याला जे काम करायचं ते याच्यावर करायचं. आज माध्यमं ज्या वेळेला बातम्या देतात त्यावेळेला त्याच्यामध्ये सगळे आकडे असतात. आज किती जणांचे पॉझिटिव्ह रिपोर्ट्स आले, किती जण मृत्युमुखी पडले आणि किती जण बरे झाले, आपण काय बघतोय?
आपण जर चुकीचे आकडे बघतोय आणि जर आपण स्वतःलाच घाबरवतोय तर चूक कुणाची आहे? चूक आपली आहे. आणि आज ही चूक सुधारायला हवी आहे, कारण जसा वणवा लागतो ना तशी ही भीती पेटत चालली आहे. आज सगळा समाज पेटत चाललाय, तर ही भीती घालवायला हवी आहे, म्हणजे हा वणवा विझेल. आणि ह्या भीतीवरती काम करायला हवं. आज स्वयंपूर्ण उपचार, मागच्या 2020च्या पॅन्डेमिकमध्ये पण आम्ही काम करत होतो काउन्सेलिंगसाठी आणि ऊर्जा उपचारांसाठी. ऊर्जा जी आपल्याला ताकद देते, शरीराला आणि मनाला उभारी देते, ही ऊर्जा देण्याचं काम आम्ही स्वयंपूर्ण उपचारांच्या माध्यमातून करतो, जे आम्ही आजही करतोय. आणि म्हणूनच आम्हाला किंवा मला आज हे तुमच्याशी शेअर करावंसं वाटतंय की जर ही भीती काढली ना तर काहीच नाहीये, तर बरा होणारा आजार येतो. पण ही भीती हा आजार वाढवते आणि त्यातून कदाचित मृत्युमुखी पडणाऱ्यांचं जे काही प्रमाण आहे ते वाढत चाललंय. सो सगळ्यांनी एक काम करूया, ही भीती घालवूया. याच्यापूर्वी मी ही एक व्हिडिओ शेअर केला आहे ज्याच्यामध्ये ही भीती कशी घालवायची, दीर्घ श्वसन कसं करायचं आणि ज्याच्यामुळे हे विचार आपण घालवू शकतो मनातनं, ते सांगितलंय. जरूर बघा, भीतीतून मुक्त व्हा. इतरांना देखील सांगा, त्यांना देखील भीतीतून मुक्त होण्यासाठी मदत करा. जो प्रयत्न आम्ही सुरू केलाय तुम्ही देखील त्यात सहभागी व्हा आणि आपण सगळे मिळून हा संपूर्ण समाज कोरोनामुक्त आणि भीतीमुक्त करूया. धन्यवाद.